पक्षाचं नाव घ्या.
नमस्कार, मी संतोषकोल्हेपाटील. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा. सध्या देवगाव कुसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी आहे. आमच्या गावातले ग्रस्त रामकिशनचे दळे उप आमच्यासोबत आहेत. आमचे अ, जुना रिनो ऋणोबंध संबंध आहेत. आमच्या वडिलांना, चुलत्यांना, आमच्या आजोबांना ते ओळखत होते, मानत होते. वडिलाकडं रो रोजच येऊन त्यांच्याकडे भेटत होते, बोलत होते. काय आमच्या वडिलांचा स्वभाव कसा होता? स्वर्गीय दामोदररावजी कोल्हे पाटील कसे होते तुम्हाला?
ते देवासारखे होते ते तेच काय खूप छान स्वभाव होता त्याचा.
अच्छा अच्छा. आणि
चांगले होते, स्वभाव चांगला होता.
बरं, काय तुम्ही त्यांच्याकडून काय उपदेश घेतला एक प्रकारे, काय शिकून शिक
उपदेश काय चांगले, ते जे शिकवलं ते आम्हाला आज चांगला परिसाद मिळाला.
अच्छा, बरं. आज त्यांची जी मुलं आहेत, आता आमचे एक बंधू आहे, ते दुसरे क्षेत्र सामाजिक काम, ते स्वतःच उप सामाजिक कामात लक्ष घालत नाही, पण आज आम्ही लक्ष घालतो समाजकारणात, राजकारणात, पत्रकारितेत. तुम्हाला कसं वाटतंय कोल्हे परिवार परिवाराचं?
ल- लय चांगलं, लय चांगलं वाटतं आम्हाला.
हां, आ, जिथं अन्याय होईल तिथं लात मारतो आणि न्याय मिळवून देण्याचं काम करतोय.
बरोबर.
म्हणजे शिवाजी महाराजची जी शिकवण होती तीच आपण या स्वराज्यासाठी करतोय.
हम्म. नाही चांगलं.
काय राजमाता जिजाऊन म्हटलेलं आहे असं एका शब्दामध्ये, जो जनकल्याणासाठी लढतोय, जो सामान्य माणसाला न्याय मिळवून देतो, तो खरा असतो राजा.
नाही
हे जिजामाता यांची शिकवण आहे, त्यांचे विचार आहेत. आपण तसं काम करतोय का? तुम्हाला काय वाटतं?
चांगलं, ते तसंच काम करतो आम्ही, चांगलं आहे.
अच्छा, बरं. आता लोक तुम्ही तीस पस्तीस वर्ष शिवसेना भाजपला सपोर्ट करत आले, पण आता याच्या पुढे बुलंद सेनेला सपोर्ट करणार आहे तुम्ही, कारण काय?
चाळीस वर्षांनी मतदान करू राहिलो. हो, कारण आमचा विकासच नाही होणार तर मग काय करणार आहे
पण आता विकास बुलंद सेनेमुळे सुरू झाला ना तुमचा. अनेक प्रश्न, रस्ता रस्त्याचा प्रश्न सोडला, विजेचा प्रश्न सोडला, पाणीचा प्रश्न सोडला, आता तुमच्या घरकुलाचा प्रश्न सोडणार आहे.
मग? मग आम्ही तिथंच जाणार ना. हम्म, हम्म.
ठीक आहे, आमच्या पक्षात तुम्ही येत आहे त्याबद्दल तुमचा धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ठीक.
काय नाव आपलं एकदा परत सांगा.
रामकिसन पुंडलिक दळे.
हे बघा, हे रामकिसन पुंडलिक दळे यांच्यासोबत बहात्तर गावातले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते बुलंदसेना पक्ष सोबत आहे. याचा परिणाम आगामी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद दिसेल. धन्यवाद.